तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आशा देशमुख यांचे निधन, जळगाव जामोदमध्ये शोककळा. जळगाव जामोद प्रतिनिधी येथील आशा हनुमंतराव देशमुख वय बासष्ट यांचे दि तेरा ऑक्टोबर रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या निधनाने देशमुख परिवारासह सामाजिक क्षेत्रात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्व आशा देशमुख या शांत, सुस्वभावी व सामाजिक कार्यात रस घेणाऱ्या म्हणून परिसरात ओळखल्या जात होत्या. त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा, दोन मुली तसेच बराच मोठा आप्त परिवार आहे. त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चे नेते रंगराव विनायकराव देशमुख यांच्या वहिनी होत. त्यांच्या निधनाने राजकीय व सामाजिक क्षेत्रातही शोककळा पसरली आहे. अंत्यसंस्कार जळगाव जामोद येथे पार पडले. विविध राजकीय व सामाजिक मान्यवरांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. देशमुख परिवारावर या दुःखाच्या प्रसंगी सर्वत्र शोकसंवेदना व्यक्त होत आहेत.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.